यार तुला समजत नाही का एवढं काय यार, भाजी बिजी पाडून टाकली यार, तुला एक काम पण जमत नाही का? काय पळते इथं? किती भाजी पाडली बघ तू खाली. का हसते? हा बघा गायस, बघा एवढी भाजी पाडली सकाळी सकाळी यांनी.
अरे काय सोडलं यार, इथं बटाटे कापते ना.
आज का वडापाव? आ, आ, मुंबई में सबसे रियांशीला एक नंबर वडापाव बनवते.
हा, वडापावच बनवते. कधी केलं रे वडापाव खोटारड्या?
अगं म्हणजे मम्मी करते. तू बटाटे गरम गरम वडापाव बनव.
बटाट्याची भाजी बनवते, डाळ भात बटाट्याची भाजी.
आणि काय मी वडापाव काय बटाटे बघितले, मला वाटतं वडापाव खावा, माहिती आहे का?
मग सांग ना आता, मला येत नाही नीट बनवायला वडापाव आणि आवडत नाही मी केलेला वडापाव आणि नाही होत बरोबर माझ्याकडनं, मम्मीच चांगलं बनवते.
बघा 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 तापलेली सकाळी सकाळी. गरमी जास्त आहे का? एसी लागू तुझ्यासाठी सांग. तू माझी राणी आहे, प्रिन्सेस आहे तू माझी,
हा, राणी कशी असते त्यांना माहिती.
तुझ्यासारखेच.
चला आपलं रुटीन आहे आणि बोलतो आज बोलतो, बघितलं का नवरा
आज अगं आज म्हणजे मी आज ब्लॉग सकाळी सकाळी स्टार्ट केला. मी भरपूर
असं बोल.
मग काय आपल्या व्ह्युअर्सला माहीत नाही का तू जेवण बनवते एवढं चांगलं चांगलं?
हम्म.
एवढे तू पन्नास चॅलेंज केले आपल्या व्हिडिओचे, बघितले नाही का?
हम्म.
एक नंबर जेवण बनवते तुमची रियांशी. मी प्रयत्न करते तू
हम्म. मी ना जेव्हा जन्म झाला ना माझा तेव्हापासून मी जेवण बनवते, है ना.
खरं
हा.
कसं काय काय एवढी talented girl you, you are so awesome यार.
हम्म.
म्हणजे माझे भाग्य किती उजळलं की तुझ्यासारखी गोडशी बायको.
हा, राहू द्या राहू द्या, जा आंघोळ करा, पाणी तापून जाईन पटकन मला बनवू दे. आणि हे सोडायचं कशाला, हे एकतर बांधलं का ते होत नाही परत.
पण तू तापू नको ना, म्हणजे एवढे मोठे <laughs>
जा ना,
चावलं कुठं कुठं
जा कुठं पण जा, मला बनवू दे माझं काम पहिले.
तुम्ही तुमच्या बायकोचं अशी सकाळी सकाळी मस्ती करत जाऊ, एक तर तुम्ही मार तरी खाणार नाही तर लात तरी खाणार. ठीक आहे.
का तू खातो का? काय पण सांगतो.
अगं म्हणजे तू गोड आहे, तू काय करत नाही मला.
चुप, केस सोडतो यार तू माझी.
तुम्ही प्रयत्न करा, ठीक आहे? Because ना तू अशी मोकळी केसाची अजून सुंदर दिसते का?
जावा एक मला माहिती आहे, जा जा, माझं काम होणार नाही तर.
बघा बघा, अरे नाही ठीक आहे, चला गायज मी जातो आंघोळीला.
जा.
ब्रश केलाय मी.
माहिती मग अशी खाल्लंस पण ब्रश बिना ब्रशचं.
शकता तुम्ही पक्कड सटकली, तुला कोण काय बोलणार नाही, ठीक आहे ना? टेन्शन नको घेऊ.
दी पकड
चालतं, चल चल जेवू, चल आपण आपण दोघं थोडी थोडी भाजी खाऊ. चल पप्पाला अंडा बनव. चल, तुला वाटलं मी वरडेन, तुला वाटलं वरडेन मी, चुकून पडला ना.
हा बघितलं पण नाही कोणी, मला लागलंय काय, मला चटका भेटला की नाही
अगं मी बघितलं तुला, अगे
बघितलं सुद्धा नाही कोणी, मला चटका भेटला का, माझ्या अंगावर पडली का काय.
खाली पडलं ते दिसलं मला. चल ना, काय आलं, चल जेवतो.
हे टाकू का याच्यात?
नको नको
हम्म कसं उचलायचं आता हे?
बसलो.
मी उचलते तुझ्या जेवायला. बस. पप्पाला काय आम आमलेटच बनव.
सो गायज मी खातोय डाळ भात. रियांशी कुठले काय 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 झालं का? जेवायचं गपचूप, ठीक आहे ना? तुला कोणी मारलं का? ओरडलं कोण तुला? खायचं ना पोटभर.
तर हेच गोलूने पाडल्यानंतर तर गोलू तर रोज पाडेल, मग काय करशील? खा पोटभर काय, माझ्यापेक्षा जास्त तू खायचा. काय म्हणते?
वाल.
कसला बाल?
वाल.
आता खाल्ला का वाल?
अय, तुझा
हे बघा गाईज, वालला ना कसे मोड आहेत मस्त.
ती एकटी नाही राहत.
खा वाल.
मस्त नाही, कच्चं नाही खात मी. आता हे आहेत ना.
आ गया तेरे को पिंपल आ गया.
हम्म आता गरम पाण्यात टाकते.
गरम पाण्यामध्ये टाकला.
हे असं काप काढायचा आणि त्याच्यात गरम पाणी टाकायचं.
हे गोलू ओरडतोय त्याला.
काय तिच्याजवळ कोण आहे? पप्पाला आवाज आला.
पप्पा संध्याकाळ झाली, मी तोंड धुतलं थोडं थोडं, because आता आमची गोलूजी, गोलूजी
तिच्या अंगाखाली पाय.
अरे हे बघा, हिने आंघोळ केली, या पावडरला टिका मी नाही लावला.
नाही का बाबू
टिका तू लावशील ना?
नंतर लावले.
चाय
देऊ चहा तुम्हाला पण?
बाबूसोबत जाम खेळतो मी. चला गोलूजी, गोलूजी कहा गए ते? बघा आता क्लास मारा.
पण तुला जास्त खायला.
चला चाय पितो, नंतर तू दाखवणार Riyanshi काय करणार आहे आज. पुढे तुम्ही ब्लॉग बघा, अजून मजा येईल तुम्हाला. ठीक आहे, चला.
मी चालली बघायला. चल आम्ही ते बघतो.
काय बघतात तुम्ही? कुठं काय?
हे बघ, कसं साफ करते.
मुलुंडला मुलुंडला इथे आहे ते असेच असतात.
ही जर घाण नाही करली तर ही घाण तशी.
ही काढायची ना?
हा.
मग म्हणूनच बोलली कवट्या काढून
मी पण नाही साफ केली.
हा.
फेकून द्या.
नाही, बरोबर आहे, मी नाही साफ केलं कधी माझ्या घरात.
पप्पा बोलत होते डायरेक्ट खायची ती, वजनावर आणली पप्पाने.
हॉटेलमध्ये काय का काढून देतात असे?
पप्पाने बारीक आणल्यात, बघून घ्या पटापटा. आणि आता अशी कर.
हे बघ.
हा हा बरोबर.
ए फ्रीज फेकायची.
ही कवटी ठेवायची का फेकायची?
सकाळची.
हा, ती फेकून द्या. ते नको मावशी,
हे फ्रीज बंद.
अरे बाई फेक.
ते फेका मावशी, नको. तुम्हाला पाहिजे ते
ते म्हणा काला मग ते आंबट कसं होईल?
एक घेऊन जा तुम्हाला.
अगं त्याच्यामध्ये भाव आहे ना, तो भाव.
नको मला तो बाबा, मी कसं धुवून तो बनवणार.
अरे मग कवटी आहे ती त्याची.
कवटी फेकून दे.
कवटी नका येईल.
मग नुसते पेंद्रे काय खाशील तू?
मग चव कशी भेटेल?
काय त्याला खावायला भेटल? तर मी साफ करून देते ना.
मग राहू दे, त्याची ना चव येईल.
काय खाता तुम्ही
देते ना साफ करून का नाही देत?
हा दे.
देते
दे हे आहे काही.
मग गपरा, मी बरोबर करते.
बाबा.
देव गोलू.
अरे इथे मोठे बिठे आणतात ते फेकून देतात कवटी तुम्ही.
ते मुठे
हा मोठ्या बिठ्या बी फेकायच्या.
कवटी
नाही नाही, मुठेचं ते भरतात त्याच्यात मध्ये, त्यात बेसन बेसन भरून ते मुठ्यांना भरतात, त्याला
हा.
हे
पण भरतात काय
आता तुम्हाला भरायच्या असत्या तर मग कवट्या ठेवल्या असत्या.
बेसनाचे गोळे कोण खातात?
नाही तर ते ना हे पण भरतात त्याच्यामध्ये, मूग असतं ना, मुगाचं पीठ असतं ना, तो पण भरतात.
तू कधी खाल्लं नाही का? हे नाही खाल्लं खेकडे?
खाल्ले खाल्लेत, पण मी साफ नाही ना केलेत, खाल्लेत फक्त.
खायचं माहिती आहे.
लहानपणापासून खाते, पण असं एक साफ बीप करताना नाही बघितलं फक्त त्या.
तुला कुठं बाहेर जायची का तू? मम्मी साफ करत.
नाही, मला घाण वाटायची.
नाही, मी एक गोष्ट सांगू, मी जेव्हा
ओ बाबूजी मम्मी काय करता ते?
वरण.
भात झाला, डाळ बॉईल केली, वरण बनवते. उडाला बाबूला घेऊन नका येऊ. आणि ते पप्पासाठी तुम्हाला माहिती आहे ना, घरात उपवास असतील तरी पप्पाला लागतं नॉनव्हेज. पप्पाने या बारीक चिंबोऱ्या घेऊन आले स्वतःसाठी, तर त्याचे ते बनवून.
आपण नाही खायचं.
नाही नाही, मी आता बि- बिरडा करणार आहे वालाचा. डाळ हे बघा, डाळला उकडून घेतलं डाळ, म्हणजे वरण करते. आणि ही वालाची भाजी आमच्यासाठी.
ते आपण डिपार्टमेंट घेतलं ना वीस लाख.
काय चॉपिंग बोर्ड ना, आता वरणला फोडणी देते.
हम्म. चल बाबूसोबत खेळतो मी.
हो चालेल. काय
दूरच्या रानात केळीच्या वनात.
किचनच्या जा
तुला मी बक्षीस देणार आज.
तुम्ही ना जाऊ दे मला.
हा झालंय जेवण चालू. रियांशी तू आधीच जेवण घेतलं ना, भाकर आता खाणार नाही तू?
नाही नाही नाही, तुम्ही खा.
पूजा तिथे बघा, तू श्रावण बिवण धरणार आहे की नाही?
यांची थोडं उभी राहून मीठ टाकून दे ना डाळीत, त्याला लागेल थोडंसंच टाक.
कशात नाही म्हणून किती टाकू पण
मला आणून दे थोडंसं इथं.
नाही समजत आहे मला.
डबा आणून आणून.
चला काय जेवतो मी.
नाही इथे आणून देऊ डबा.
बिरड्याची भाजी बनवली रियांशीने आज.
टाक ना तिने Riyanshi इथे दोन मिनिटं. तिला टाक इथं.
मी डाळ नाही आणणार ती.
नाही.
मग मीठ आणते, मीठ.
आता गोलूकडं झोपा झोपा. काय मी बघून गेलो होतो पहिला, हे दोघं ना मस्ती करत होते.
ते तर रडते जाम, तिला झोप आली.
आणि काय ही काय करतात का, झोप आलं छोट्या पोरांना, म्हणजे हीच म्हणजे आमची बाबू आता अशीच करते, झोप आलं तर कोणाला ऐकत नाही, रडतो रडते ना, असं वाटतं मम्मी ओरडते तिथून. रियांशीला असं वाटतं यार लगेच मग तुझी सासूबाई लगेच आवाज देते ना तिकडून.
ना ना ना,
काय बोलते काय बोलते काय बोलते यार, सांग ना. चल आज खीरा
काय झालं तुम्हाला?
काय नाही.
हम्म?
ही एक गोष्ट मला पण घेशील ना
हम्म.
लाडात गायच ना, मला इथं कोपऱ्यात टाकलं ते बघा इथं. आणि दोघे ना एवढी जागा घेतात. हा बाबू काय करतो माहिती आहे का, बाबू माझ्याकडे झोपलेला असेल ना इथं, तो स्लो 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 मम्मीकडे जातो आणि मम्मीकडे ढकलून देतो. ढकलतो की नाही बाबू सांग तुला? झोपलाच छोटू. आणि हे कपडे ना तिच्या मावशीने घेतले, क्यूट क्यूटवाले. मला भेटतच नाही. कुठे भेटतात का कपडे?
तुम्हाला कधीच भेटत नाही कपडे क्यूट.
तू भेटली ना क्यूट.
ना ना.
अरे ही बघा किती झोपा झोपा. चला काय आता आम्ही झोपतोय.